मित्रांनो, मैत्रिणींनो, क्रिकेट प्रेमींनो, कसे आहात तुम्ही सगळे? काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ क्लिप पोस्ट केली होती आणि त्याच्यात लिहिलेलं होतं की थकावटीचा मुद्दा महत्त्वाचा ठरणार. हा मी अंदाज वर्तवला नव्हता, कारण चार कसोटी सामन्यांचं वार्तांकन करत असताना मला त्याचा ॲक्च्युली फील आलेलं होतं. आत्ता मी ओव्हल मैदानावरती उभा आहे आणि परिस्थिती बदललेली आहे. थकावटीचा मुद्दा चांगला सणकून उसळून वर आलेला आहे, कारण इंग्लंड टीममध्ये एक ना दोन चार बदल करण्यात आलेले आहेत. बेन स्टोक्स खेळणार नाहीये, जोफ्रा आर्चर खेळणार नाहीये, डॉसनही खेळणार नाहीये आणि त्याचबरोबर कार्ससुद्धा खेळणार नाहीये. फक्त ख्रिस वोक्स याला संघात ठेवण्यात आलेलं आहे बॉलर म्हणून. बाकी सगळा बॉलिंग अटॅक बदलण्यात आलेला आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल, भारतीय संघाच्या प्रिपरेशनबद्दल झालेल्या बदलांबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. आणि त्याचं एक कारण हे पण आहे, ओव्हल ग्राउंड म्हणलं की नेहमी आपल्याला ही टाकी आठवते. आता या टाकीचं सुद्धा बदल झालेला आहे, कारण जर का मी हे झूम इन केलं तर तुम्हाला कळेल, या टाकीमध्ये सुद्धा आता अपार्टमेंट्स बांधण्यात येत आहेत. त्यामुळे ओद ओव्हलच्या मैदानावरती सुद्धा बदल होत आहेत, ओव्हलच्या आवाराच्या बाहेरही बदल होत आहेत. त्यामुळे शेवटच्या कसोटी सामन्याची रंगत अजूनही वाढलेली आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. आता कॅमेऱ्याच्या समोर उभा राहतो आणि तुम्हाला पुढची बित्तम बातमी सांगतो. अपेक्षेपेक्षा रंगलेल्या आणि लांबलचक अशा पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेतला शेवटचा कसोटी सामना मागं असलेल्या ओव्हल मैदानावरती घडणार आहे. तुम्हाला खरं सांगतो, अपेक्षा नव्हती इतकीही मालिका रंगलेली आहे. त्याचं कारण एकच आहे, भारतीय खेळाडूंनी दिलेली मनापासनं लढत आणि त्याच्यामुळे ही मालिका शेवटच्या कसोटी सामन्यापर्यंत सुद्धा संपूर्णपणे जिवंत आहे. इंग्लंड संघाला हा कसोटी सामना जिंकून तीन एक मालिका जिंकायची, अनिर्णित राखली तरी दोन एक मालिका जिंकण्याचा आनंद मिळेल आणि भारतीय संघाला हा सामना जिंकून दोन दोन बरोबरी करूनच भारतात परतायची इच्छा आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, इथली जी खेळपट्टी आहे त्याचा आत्ताचा रंग बघता आणि इंग्लंड संघाची जडणघडण बघता या सामन्यामध्ये या खेळपट्टीवरती फास्ट बॉलरला किंचित का होईना जास्त मदत मिळेल असं नुसतं बोललं जात नाहीये, तर असा माझा सुद्धा अंदाज आहे.
इंग्लंड संघामध्ये अनपेक्षितरित्या चार बदल झालेले आहेत. अगोदर मी तुम्हाला जसं म्हणलं तसं थकावटीचा परिणाम होणार हे मी अगोदर वर्तवलेला होता अंदाज, तो योग्य ठरलेला आहे, कारण इंग्लंड संघाला त्याचाच धक्का लागलेला आहे. चारीही बॉलर्स हे या संघातनं दूर झालेले आहेत. बेन स्टोक्सला थकावटही झाली, त्याला दुखापतही झाली. जोफ्रा आर्चर, लियाम डॉसन आणि ब्रायडन कार्स यांना चार जणांना बाहेर पडायला लागलेलं आहे. त्याच्या जागी तीन नवीन फास्ट बॉलर्स आलेले आहेत. गस ॲटकिन्सन आहे, त्याच्याबरोबर ओव्हरटन आहे आणि जोश जो खेळलेला होता तो परत एकदा संघात आलेला आहे. टंग, जोश टंग हा परत संघात आला आहे. ह्याचा अर्थ स्पष्ट आहे की चार फास्ट बॉलर्सनी इंग्लंड संघ या कसोटी सामन्यात उतरणार आहे. म्हणून या विकेटकडनं थोडीशी फास्ट बॉलरला मिळायची शक्यता ही मला जास्त वाटू लागलेली आहे, कारण विकेटचा रंगसुद्धा थोडासा हिरवा वाटतोय पेक्षाही त्याच्यातला ताजेपणा जिवंत राहील ह्याच्यासाठी प्रयत्न केला गेलेला आहे. म्हणून या सगळ्याचा परिणाम असा झालेला आहे. Just looking at the number of overs bowled by both the teams, would you expect a slightly uh, helpful wicket for the bowlers, at least for the last test?
I've been expecting it from day one, to be honest. Um, but I'm not gonna lie, this one looks like to have a lot more live grass on the wicket than the other wickets we've been on. So yeah, I wouldn't be surprised this week in particular that there is a little bit more assistance there for the seamers.
की मी जो थकावटीचा मुद्दा मांडला, तुम्हाला फक्त एक आकडा देतो. इंग्लंड संघाच्या बॉलर्सनी आठशे चौऱ्याण्णव ओव्हर्स टाकलेले आहेत चार कसोटी सामन्यामध्ये मिळून. हा जो आकडा आहे हा खूपच जास्त आहे. इंग्लंडमधल्या वातावरणाचा विचार करता खूपच जास्त आहे. याला कारण असं ठरलेलं आहे, एक तर विकेट ज्या होत्या, खेळपट्ट्या ज्या होत्या, त्या खेळपट्ट्यांना फास्ट बॉलरकड फास्ट बॉलर्सना मदत त्या खेळपट्ट्यांकडनं मिळालेली नाही आहे. आणि दुसरं म्हणजे इंग्लंडचा यावर्षीचा जो उन्हाळा आहे, समर समर म्हणून त्याचं कौतुक केलं जात आहे, हा एकदम ॲबनॉर्मल आहे, अनपेक्षित आहे. कारण पावसाचा मागमूस या चार सामन्यांमध्ये नव्हता, थंडीचा मागमूस नव्हता. आत्तासुद्धा बघा आकाशामध्ये नक्कीच थोडेसे ढग आहेत, पण मला स्वेटरची आठवण होत नाही आहे. इतकं इंग्लंडमधलं हवामान बदललेलं आहे आणि त्याचा परिणाम बॉलर्सवरती झालेला आहे. त्यांचे बॉलर्स थकून बाहेर पडलेले आहेत. फॉर्च्युनेटली एक जो महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो मी विचारला आपल्या कॅप्टनला शुभमन गिलला की हा थकावटीच्या परिणामांनी त्यांच्या चार विकेट घेतल्या आहेत, आपली काय परिस्थिती आहे, आपल्या बॉलर्सना थोडी जास्त विश्रांती मिळाली आहे का? तो काय म्हणला आपण पटकन ऐकूया. थकान हो या इंजुरी हो, उसकी वजह से उनके चार बॉलर की विकेट जैसे गई है ये मैच के लिए, हमारा क्या हाल है, क्योंकि दो दिन का एक्स्ट्रा रेस्ट भी मिला है हमारे बॉलर्स को, तो इसका क्या फर्क पड़ेगा?
जी सर, फ़र्क पड़ता है, बहुत डिफ़िकल्ट होता है जब आप, हमने भी I think एक सौ साठ ओवर के आसपास फील्डिंग की थी।
ईजी नहीं होता जब आप तीन दिन फील्डिंग करते हो और स्पेशली ऐसी विकेट्स पे जहाँ पे फास्ट बॉलिंग ज़्यादा यूज़ होती है स्पिनर से। तो I think हमारे फास्ट बॉलर्स और हमारी team they are in a good space. Luckily हमारे उतने प्लेयर अनअवेलेबल नहीं हैं जितने उन उनके हैं। But having having said that, हम अभी जो हमारा प्लेइंग इलेवन कॉम्बिनेशन, मैं कल नहीं आया था, एक बार आज आके विकेट देख के और कैसा वेदर रहने वाला अगले पाँच दिन वो भी इम्पोर्टेंट रहेगा, तो वो देख के आज शाम को हम अपना कॉम्बिनेशन और प्लेइंग इलेवन डिसाइड करेंगे।
एक छा छोटंसं इंडिकेशन त्यांनी दिलेलं आहे की आपले बॉलर्स थकावटीतनं बऱ्यापैकी बाहेर आलेले आहेत, त्यामुळे सगळे सिलेक्शन करता उपलब्ध आहेत. महत्त्वाचा मुद्दा हा ठरणार आहे की गेल्या सामन्यामध्ये सहा बॉलर्सनी भारतीय संघ सामन्यात उतरलेला होता आणि अर्थातच शार्दूल ठाकूरला त्या मानाने खूप कमी बॉलिंग मिळाली. त्याचबरोबर वॉशिंग्टन सुंदरला पहिले एकमेव जी इनिंग झाली त्याच्यात खूप उशिरा बॉलिंग मिळाली. या सगळ्याची कारणं जरी शुभमन गिलनी दिलेली असली तरी हे लक्षात आलेलं आहे की सहा बॉलर्स घेतल्याने पर्याय राहतात तुमच्याकडे, परंतु ते पर्याय वापरले जात नाहीत. त्यामुळे या सामन्यामध्ये माझा एकदम रफ अंदाज बनतोय, कुलदीप यादव संघात असलं पाहिजे हे संघ व्यवस्थापन सोडून सगळ्यांना वाटतंय. आत्ताच्या घडीला माझी जरी इच्छा असली की कुलदीप यादवनी या सामन्यात खेळावं तरी ते व्हायची शक्यता मला कमी वाटते. मला जे दोन बदल वाटत आहेत त्या दोन बदलांमध्ये अंशुल कंबोजच्या जागी अर्शदीपला संधी मिळायची शक्यता आहे. त्याला तयार राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत असा माझा अंदाज आहे किंवा बातमी असं म्हणा. आणि दुसरं म्हणजे शार्दूल ठाकूरच्या जागी परत एकदा करुण नायरला खेळवलं जाईल की काय. याचं कारण असं आहे की जसं इंग्लंड संघाकडे तुम्ही जर का नजर टाकली तर सहा नंबरला बेथेल खेळणार आहे जो पूर्ण बॅट्समन आहे, सात नंबरला जेमी ओव्हर्टन आहे, जे जेमी स्मिथ आहे जो विकेटकीपर आहे पण तो तो तगडा बॅट्समन आहे. सात प्युअर बॅट्समन जणू काही इंग्लंडच्या संघात आहे. भारतीय संघामध्ये ऑलराऊंडर्स आहेत. मागच्या सामन्यामध्ये शार्दूल ठाकूरने सुद्धा महत्त्वाच्या धावा केल्या होत्या पण बॉलर म्हणून त्याचा उपयोग झाला नाही. तर मग पाच बॉलर्स खेळावे आणि त्या पाच बॉलर्समध्ये तीन फास्ट बॉलर, दोन स्पिनर आणि त्याच्याबरोबर एक बॅट्समन वाढवावा का काय असा विचार भारतीय संघ करायची शक्यता आहे. हे म्हणत असताना बुमरानी सुद्धा या सामन्यात खेळावं याच्यासाठी आग्रह व्हायची शक्यता नाकारता येत नाही. Series is on the line. दुसरी गोष्ट म्हणजे पुरेशी विश्रांती बुमराला मिळालेली आहे आणि तिसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यानंतर एक महिना विश्रांती आहे, कारण एक महिन्यानंतर एशिया कप आहे. त्यामुळे बुमराच्या वर्कलोडबाबत जर का म्हणायचं झालं तर या सामन्यापुरतं ते सगळं मागं ठेवा आणि या सामन्यामध्ये तू खेळ. इवन या खेळपट्टीचा रो एकंदर अवतार बघून बुमराला सुद्धा असं वाटायची शक्यता नाकारता येत नाही की अरे आपण या सामन्यात खेळावं. हे झाले माझे अंदाज. परंतु खरी महत्त्वाची गोष्ट ही राहणार आहे की या सामन्यामध्ये कॅप्टनशिप जी आहे ती शुभमन गिल भारताची करणार आहे, ह्याच्यात वेगळं काहीच नाही आहे. इंग्लंडची कॅप्टनशिप हा ओली पोप करणार आहे.
एकदम महत्त्वाच्या सामन्यामध्ये बेन स्टोक्स नसल्याचा खूप मोठा फटका इंग्लंड संघाला सहन करायला लागणार आहे. बेन स्टोक्स म्हणजे जबरदस्त पॅकेज आहे, फुल फ्लेज बॉलर आहे, फुल फ्लेज बॅट्समन आहे, आउटस्टँडिंग फिल्डर आहे आणि चौथी गोष्ट म्हणजे तो अत्यंत चाणाक्ष कॅप्टनसुद्धा आहे. आपल्या चांगल्या खेळानी संघाला प्रेरणा देणारा कॅप्टन आहे. या सगळ्याचा विचार करता जरी कितीही इंग्लंड टीमनी ते प्ले डाऊन केलं, इंडियन टीमनी प्ले डाऊन केलं की नाही नाही अखेर त्यांची टीमसुद्धा चांगली आहे, बेन स्टोक्स वगैरे, बेन स्टोक्स नसण्याचा फटका पडेल हे शुभमन गिलसुद्धा बोललेला आहे, पण त्याच्याही पेक्षा जास्त फटका हा इंग्लंड संघाला सहन करायला लागणार आहे असा माझा अंदाज आहे. कारण बेन स्टोक्सनी बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग तिन्ही गोष्टींनी छाप पाडलेली होती. कॅप्टनशिपच्या बाबतीतही तो अजिबात मागे नव्हता. म्हणून इंग्लंड संघाला हा धक्का कसा पचवता येईल हे खरं बघण्याची गोष्ट आहे. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जो रूटचा जर का अपवाद सोडला तर या टीममध्ये खडूस बॅट्समन नाही आहे, खडूस. कारण जर बाकीचे सगळे बॅट्समन आहेत तर ते एकदम बिझी बॅट्समन आम्ही त्याला म्हणतो की मैदानावरती उभं राहिल्यानंतर धावा काढल्या गेल्या पाहिजेत, त्याचा स्पीड चांगला राहिला पाहिजे, खालनं वरनं दोन्ही शॉट मारताना घाबरलं नाही पाहिजे. अशा पद्धतीचे हे उरलेले पाच सहा बॅट्समन आहेत. जो रूट हा एकच तंत्रशुद्ध डोकं शांत ठेवून कसोटी क्रिकेट खेळणारा आणि तो आत्ता पर्पल पॅचमध्ये आहे. आउटस्टँडिंग फॉर्म आहे त्याच्या बॅटिंगचा आणि त्याच्या विकेटकडे भारतीय संघाचं जास्त लक्ष राहणार आहे. जर का या सामन्यामध्ये जो रूटला लवकर आउट काढण्यात यश मिळालं तर यशाचा मार्ग भारतीय संघाला सापडण्याच्या दृष्टीने प्रवास चालू होणार आहे. या सगळ्या गोष्टी सांगत असताना असं अंदाज वर्तवला गेला आहे की पावसाचा तेवढा त्रास या सामन्यादरम्यान होणार नाहीये. वातावरण थोडंसं ढगाळ राहील, किंचित ते थोडं थंड राहील, परंतु याचा फायदा मैदानावरच्या विकेटवरती जास्त पडेल असं वाटत नाहीये. हे म्हणत असताना परत हे विकेट असं आहे की जिथे एक वेळ टॉस हरला तर बरं पडेल असं जाणकारांचं म्हणणं आहे. कारण पहिले दोन तास या विकेटवरती नक्कीच फास्ट बॉलरला थोडीशी मदत होते, त्याच्यानंतर हे बॅटिंग करता सुंदर विकेट होतं आणि खास करून हे जे आउटफील्ड आहे हे वेगवान आहे. बॉल म्हणजे एकदा का बॉल दोन फिल्डरच्या मधनं गेला की तो बाउंड्री लाईनकडे पळत सुटतो. जसं मँचेस्टरला ओल्ड ट्रॅफर्डवरती तीन धावांचा सुद्धा प्रचंड मोठा परिणाम झालेला आहे. तीन धावा या ग्राउंडवरती निघतील असं वाटत नाहीये, कारण या आउटफील्डवरती बॉल पळत सुटणार आहे. या सगळ्याचा परिणाम हा मैदानावरच्या सगळ्याच्या गोष्टीचा परिणाम हा खेळावरती होणार आहे, हा मॅचच्या रिझल्टवरती होणार आहे. आणि सर्वात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे, पहिल्या इनिंगचा खेळ महत्त्वाचा आहे. पहिल्या इनिंगमध्ये मी दरवेळेला ही गोष्ट सांगत असतो की पहिल्या इनिंगमध्ये तुम्ही वरचढ ठरलात अप्रतिम नाही ठरलात तरी तुम्ही बरोबरी गाठता यायला पाहिजे, कारण मग दुसऱ्या इनिंगमध्ये तुम्हाला रिकव्हरी करायला अजून जास्त जी एनर्जी खर्च होते त्याचा परिणाम तुमच्या खेळावरती होऊ शकतो. कारण दोन्ही संघांनी हे कबूल केलेलं आहे की ही मालिका खूप हार्ड फॉट तुप्प म्हणजे तिंब काय तुंबळ क्रिकेटिंग युद्धाची मालिका राहिलेली आहे, ज्याची थकावट शरीरावर आणि मनावरती दोन्हीवरती जाणवतीये. फक्त हे म्हणत असताना दोन्ही संघांमध्ये भांडण वितुष्ट नाहीये, दोन्ही संघांमध्ये एकमेकांबद्दल व्यवस्थित आदर आहे. फक्त इथल्या काही काही गोष्टींच्या बाबतीत शुभमन गिलनी सुद्धा नाराजी व्यक्त करून दाखवलेली आहे, कारण काल जो प्रसंग गौतम गंभीरच्या बाबतीत झाला की विकेट त्याला बघून दिलं गेलं गेलं नाही, त्याच्यावरनं सुद्धा इंडियन टीमनी खडे बोल त्यांना सुच सुनावलेले आहेत. या सगळ्या गोष्टी आता ढग बाजूला सरकतात आणि सूर्याचं दर्शन होतं, तशी गोष्ट होणार आहे. या सगळ्या गोष्टी मागे पडणार आहेत. आधीच्या चार सामन्यांमध्ये काय झालं मागे पडणार आहे, आता फक्त मतलब राहणार आहे तो फक्त या सामन्यावरती, कारण ह्या सामना जिंकण्यासाठी भारतीय संघ सर्वतोपरी प्रयत्न करेल. सर्वोत्तम अकरा खेळाडू या मैदानावरती पहिल्या दिवशी उतरताना दिसतील असा माझा अंदाज आहे. त्याच्यामध्ये अर्शदीप सिंग आणि जर का करुण नायर परत संघात आले तर मला तरी आश्चर्य वाटणार नाही. गॉड नोज, कदाचित ईश्वरनला संधी मिळू शकते, पण ती शक्यता मला थोडी कमी वाटते. म्हणून या सगळ्याकडं माझी नजर राहणार आहे. तुमचे अंदाज काय आहेत मला जरूर कळवा. विकेटबद्दल मी जे सांगितलं, थकावटीबद्दल जे सांगितलं, आठशे चौऱ्याण्णव ओव्हर्स टाकल्यात इंग्लंडच्या बॉलर्सनी, त्याचा परिणाम झाला हे सांगितलं, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय मला नक्की कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.